सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा निरोप समारंभ. माननीय पोलीस महासंचालक, मुंबई यांच्या संकल्पनेनुसार मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय अंतर्गत जुलै दोन हजार चोवीस अखेरीस निवृत्त झालेले पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी संवाद हॉल, पोलीस आयुक्तालय, मीरा भाईंदर वसई विरार येथे करण्यात आले होते. नमूद कार्यक्रमामध्ये श्री नरेंद्रकुमार काशीनाथ कोरे, पोलीस उपनिरीक्षक, श्री श्रीकांत सुधाकर मिंडे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, श्री शशिकांत सखाराम महाडिक, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, श्री चंद्रकांत धोंडीराम माने, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, श्री रमेश व्यंकटराव इगवे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांचा सेवानिवृत्तीबाबत हार, शाल, श्रीफळ, मेमेंटो व झाडाचे रोप देऊन सत्कार करण्यात आला. निवृत्त अधिकाऱ्यांच्या पत्नी यांना साडी भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सेवानिवृत्त अधिकारी यांनी त्यांच्या खात्यामध्ये कशा प्रकारे सेवा बजावणी केली व सेवेतील अनुभवाबाबत आपले मनोगत व्यक्त केले. नमूद कार्यक्रमामध्ये यावेळी सेवानिवृत्त अधिकारी यांचे कुटुंबीय, नातेवाईक, मित्रमंडळी तसेच मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय कार्यालयातील अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक वरिष्ठ पोलीस निरीक्षक कैलास बर्वे, मानवी संसाधन शाखा यांनी केले. कार्यक्रमास माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त व माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त व माननीय श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त मुख्यालय उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वरिष्ठ पोलीस निरीक्षक कैलास बर्वे, मानवी संसाधन शाखा यांनी केले.